नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत आरोग्य सेवक 50% या पदासाठी अतिरिक्त कागदपत्रे पडताळणी संदर्भाचं शेड्यूल देण्यात आलेलं आहे जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्यामार्फत. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अहिल्यानगर जिल्हा परिषद अंतर्गत ही महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये उमेदवारांच्या नावाची यादी देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्या उमेदवारांचं कागदपत्रे पडताळणी पार पडणार आहे. तर पहा, आरोग्य सेवक पुरुष 50% या संवर्गातील उमेदवारांना मूळ कागदपत्रे पडताळणीसाठी ची यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही ॲडिशनल यादी असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला यानंतर कुठल्याही प्रकारची पुन्हा DV करिता यादी जी आहे ते प्रसिद्ध होणार नाही. ठीक आहे, ही यादी तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. ओके, सो आरोग्य सेवक पुरुष 50% मधील काही उमेदवारांमधील उमेदवार कागदपत्रे पडताळणी कामी उपस्थित न झाल्याने पर्याप्त उमेदवार उपलब्ध झालेले नाहीत. खालील पात्र उमेदवार यांना कागदपत्रे पडताळणी कामी मंगळवार दिनांक 6 मे 2025 म्हणजे आज रोजी ठीक सकाळी तुम्हाला 10 वाजता arogya vibhag जिल्हा परिषद अहिल्यानगर या ठिकाणी उपस्थित राहायचा आहे. ठीक आहे, मूळ कागदपत्रे पडताळणीसाठी बोलण्यात येणाऱ्या उमेदवारांच्या नावाची ही यादी आहे. विद्यार्थी मित्रांनो, याची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही PDF download करून घ्यायचं आहे. या यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे आणि जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला कागदपत्रे पडताळणीकरिता हजर राहायचं आहे. जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील ते सर्व कॅरी आउट करून घेऊन जायचं आहे. A4 साईजमध्ये झेरॉक्स प्रिंट करून घ्यायचं आहे, प्लस तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट देखील तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. ठीक आहे, तर पहा, ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्यामार्फत जवळपास आपण उमेदवार पाहिले तर 64 उमेदवार आहेत. यामध्ये कॅटेगरी वाईज देखील सांगण्यात आलेले आहे. प्रत्येक उमेदवार या ठिकाणी असणार आहे, त्यामुळे तुम्हाला DV करिता या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे आज रोजी. ठीक आहे, 6 तारीख आहे, मंगळवार 6 मे 2025. आज रोजी तुम्हाला ठीक सकाळी 10 वाजता arogya vibhag जिल्हा परिषद अहिल्यानगर या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही टायमाच्या अगोदर त्या ठिकाणी वेळेवरती हजर होणं आवश्यक असणार आहे. ओके, सो महत्त्वपूर्ण अपडेट होती, मी तुमच्यापर्यंत हे शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून तुम्ही विचारू शकता आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. ठीक आहे, सो तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.